कल्याण नजीक असलेला नेवाळी परिसर सध्या चांगलाच चर्चेमध्ये आला. याचं कारण म्हणजे दिल्ली पोलिसांची टीम या परिसरामध्ये आली होती. इथं राहणाऱ्या आफताब कुरेशी नावाच्या तरुणाला दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि नंतर त्याच्या घराची झाडाझडती घेण्यासाठी पोलीस नेवाळी परिसरामध्ये दाखल झाले होते. संशयित दहशतवादी म्हणून पोलिसांनी त्याला अटक केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आफताब हा आपला मुंब्रा इथे राहणारा मित्र सुफियान याच्यासोबत उत्तर प्रदेशला जाण्यासाठी निघाला होता आणि त्याचवेळी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. पोलीस अंबरनाथ नजीक असलेल्या नेवाळी परिसरात पोहोचले आणि त्या ठिकाणी त्यांनी आफताबचे मित्र आणि नातेवाईकांकडेही चौकशी करायला सुरुवात केली. आफताब आणि सुफियान यांना ताब्यात घेतल्यानंतर आफताबच्या वडिलांना याच दरम्यान एक कॉल आला. कॉलवर संबंधित व्यक्तीनं वकील असल्याचं सांगितलं. आफताब आणि त्याच्या मित्राला पोलिसांनी अटक केली आहे अशी माहिती संबंधित व्यक्तीनं आफताबच्या वडिलांना दिली आणि ऑनलाईन पैशांची मागणी देखील केली. पाहुयात या संदर्भात आफताबच्या वडिलांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
मला बुधवारी एक फोन आला होता वकिलांचा आणि ते म्हणले की बा तुमचा मुलगा आतमध्ये आहे, त्याच्यासोबत सुफियान आहे आणि ह्यो आतमध्ये आहे. तर मी त्यांच्याशी बोललो की तुम्ही मला त्याच्याशी बोलून द्या. ते मला काय सांगितलं वकील की बा तुम्हाला पोलीसवाला त्यांच्याशी बोलू शकतो, मी नाही बोलू शकत. मग आणि तुम्हाला काही कारवाई करायची असेल तर तुम्ही मला ऑनलाईन पैसे टाका. मग ऑनलाईन पैसे टाका. मी म्हणलं बा मी विचार करून तुम्हाला कोणाची राय मशवरा घेऊन तुम्हाला मी बोलतो. काय मग माझ्या मनात हे विचार आला का बाई सायबरवाले बी असतील तर बाई हे आपल्याला पै पैसे घेऊन दोन पाच हजार रुपये घेऊन आपल्याला फसवून देणार, बादमध्ये मोबाईल बंद करून टाकणार. त्याच्यानंतर मग साडेपाच वाजता पोलीस आली आणि ती म्हणे की बाई आम्ही दिल्लीहून दोन पोलीस आलो आहे आणि बाकी हे दुसरे आपल्या इथलेच असतील हो. तर ते मग इथून त्यांनी म्हणलं बा का बाई आपलं ते बोलले मला की भाई आम्ही तुमची तलाशी घेतो आहे घरांची. आणि तलाशी घेतल्यानंतर मग त्यांनी घराची तलाशी घेतली तर घरामध्ये काही भेटलं नाही. काय
मग त्याच्यानंतर तुम्हाला कसं तिकडं बोलवलं काय नेमकं?
नाही, त्यांना मी विचार त्यांना मी विचारलं तर ते काय बोलते, तुम्ही ह्या यांचा फोन अगर तुम्हाला दिल्लीवाल्याचा आला तर तुम्ही यांच्या संपर्क यांना सहकार्य करा, हे तुम्हाला सहकार्य करतील.
पण आता दहशतवादी म्हणून तुमच्या मुलाचं त्याच्यात नाव आलेलं आहे की तो हत्यार पोचवायचा किंवा व्हिडिओवरती अशा कॉन्टॅक्टमध्ये होता, या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे?
नाही नाही, काही माहीत नाही.
त्याचा मित्र सोफियान हा त्याचा कधी कसा कॉन्टॅक्टमध्ये होता, तुम्हाला कधी निदर्शनास आलं का? या दोघांना?
नाही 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 नाही, असा असा काही आला नाही माझ्याकडे, त्यांच्याकडे काही संशय नाही आला.
दुसरी गोष्ट, ते जातानाही तुम्ही दोन कानाखाली मारलेले, त्याला विचारलेलं, काय नेमका तो किस्सा होता?
मी त्यांना म्हणलं का भाई एक काम करा तुम्ही, माझं म्हणलं मी त्याला बोललो का भाई तुम्ही हा धंदा पाणी सोडून तू याच्यासोबत का चालला, ते जाणे त्याचा काम जाणे, तुझा मित्र आहे ना, तुला आई वडिलापेक्षा मित्र जास्त आहे का? मी त्याला बोललो आणि त्याला मी चिडलो बी आणि त्याला एक दोन झापड बी लावले मी, पण त्यांना पण नाही ऐकला, तरी पण तो गेला. तर लहानपणापासून तो तो चांगला होता, घरचा सामान सुमान आणून द्यायचा, दुकानामध्ये हात बटवायचा, माल बिल लागला तो हटली विटलीमध्ये पोहोचायचा. आता मी काय बोलू साहेब, आता मी साधा सीधा माणूस आहे, मी काय जास्त बोलू नाही शकत. आता एवढा मोठा आरोप आहे तर माझी हैसियतच नाही त्याची.
आम्हाला बुधवारी संध्याकाळी माहिती पडलं पाच साडेपाच वाजता. ते लोक आले दिल्लीहून, ते म्हणले बाई असं आम्हाला घरची तलाशी घ्यायची, आम्हाला असं असं आहे. तर म्हणलं घ्या. आता आम्हाला काही माहितीच नव्हतं, आम्ही कशाला ना म्हणणार. त्यांनी घेऊ, मग आम्ही त्यांना घेऊ दिली. सगळे लगे कबाड बिबाड, पलंग बिलंग, जे बी कपड्याची बॅगा बिगा, पिठाचा डब्बासुद्धा, फ्रीजसुद्धा, किचन बिचन, बाथरूम बिथरूम सगळं त्यांना आम्ही तलाशी घेऊ दिली. मग ते आम्हाला बोलले की बाई तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड द्या, तुमचे इलेक्शन कार्ड द्या. आम्ही दिले. मग ते म्हणले बाई तुमचा मुलगा कोणाबरोबर गेला का कशामुळं. मग मी म्हणले बाबा तो सुफियान नावाचा एक मुलगा होता, तो म्हटला बाई माझ्या गावी जायचं आहे, माझं काम आहे. तर म्हणलं बाबा तुमचं गाव लांब आहे खूप, आम्ही ती आम्हाला तिकडची काही माहिती नाही, आम्ही आमची तिकडे ओळख पाक नाही, आमची तिकडे कोणी नातं गोतवाले, तू त्याला कशाला घेऊन जातो? तो म्हणे नाही मी आहे ना, म्हणे मी त्याला भरोश्यावर घेऊन जातो, घेऊन ये ना.
किती मुलं आहेत तुम्हाला आणि
मला दोनच मुलं आहे, एकच मुलगी लहान, ती आता घरात आहे.
आणि आता तुम्हाला त्याचा काय फोन वगैरे किंवा तुम्हाला तिकडे बोलवलं, पैसेही मागितले काय नाही?
तर आम्ही नाही करू शकतो एवढं.
ते काय सांगाल की ते घरामध्ये त्याचा मित्र होता सोफियान, तो मित्र कशी त्याची ओळख झाली आणि त्याच्यामुळं
ते नाही माहिती मला, तो बाहेरचे बाहेर नाही माहिती. आता
घरामध्ये कसा स्वभाव होता त्याचा?
घरामध्ये एकदम चांगला होता, बहिणीला असे लाडानी माझ्या ए भिकारी चल नाश्त्याला, ए भिकारी चल खाण्याला असं बोलायचं, ए भिकारी पाणीला. ती त्याला भिकारी बोलायची, तो त्याला भिकारी बोलायचा.
व्हिडिओ.
नाही, तो असं बोललाच नाही कधी. तो फक्त आपला आला जेवला का बस पलंग नाही तर खुर्ची, नाही तर मग बाहेर का का असं लागेल. असं वाटतं का आमचं काहीच निघून पडलं आता.
आता पोलीस पुढे याचा नेमका कसा तपास करतायत, पोलिसांच्या हाती काही लागतंय का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका.